महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती येत्या 14 एप्रिल रोजी मोठ्या उत्साहात साजरी होणार आहे. याच पार्श्वभूमीवर सोमवारी सातपूर पोलीस ठाणे येथे शांतता समितीची बैठक बोलवण्यात आली होती. यावेळी सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहम माछरे यांच्या अध्यक्षतेखाली तसेच API Raju Pathar, PSI Rahul Nalkande, PSI Avinash Bandule, police हवालदार विलास गीते तसेच पोलीस अधिकारी व कर्मचारी यांच्या उपस्थितीत ही बैठक पार पडली. यावेळी जयंती समितीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आपल्या सूचना तसेच जयंती दरम्यान होणाऱ्या अडचणी अधिकाऱ्यांसमोर मांडल्या. यावर्षी लोकसभा निवडणूक घोषित झाल्याने आचारसंहिता लागू झाली. त्यामुळे आदर्श आचारसंहितेचे काटेकोर कसे पालन करता येईल यावर पोलीस प्रशासनाकडून मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी जिल्हा नेते प्रकाश लोंढे, योगेश कांगुर्डे, फारुख पाई पठाण, बबलू शेजवळ, समाधान जगताप, दीपक निळे, योगेश पानपाटील, बाळासाहेब सोळशे, ओंकार गोतीस, ज्योती तायडे तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव अध्यक्ष ज्वाला प्रसाद, अध्यक्ष बजरंग शिंदे, अध्यक्ष प्रकाश आंबोरे, अध्यक्ष प्रशांत जगताप, भीम जयंती उत्सव समिती अध्यक्ष भीमानंद काळे, कार्याध्यक्ष माया काळे, अरुण काळे, रवी नाना काळे तसेच सातपूर परिसरातील सर्व मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच शांतता समिती सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पोलिसांचं आणि सर्व नागरिकांचं सहकार्य अपेक्षित आहे. एकमेकांशी कोऑर्डिनेशन महत्त्वाचं आहे. मला पण जस्ट नवीन येऊन नाही का, म्हणजे आता 1-1.5 महिन्यात झालेला आहे. मला प्रत्येक कार्यक्रम म्हणजे पहिल्या वेळेस म्हणजे नवीन असल्यासारखं असणार आहे.
तुम्ही त्यात सहभागी व्हावा.
आम्ही त्या सण होऊ आणि चांगल्या प्रकारे संरक्षण पण मिळेलच आणि आपलंही सहकार्य राहील, त्यामुळे आपला प्रत्येक कार्यक्रम चांगल्या प्रकारेच होईल, यात काय वाद नाही आहे. फक्त महत्त्वाच्या सूचना अशा आहेत की सध्या <clears throat> लोकसभेच्या निवडणुकांचं वातावरण सुरू झालेलं आहे, आचारसंहितेला सुरुवात झालेली आहे, त्याच्यामुळे टायमिंगचाच फक्त प्रॉब्लेम होणार आहे, तो नाही का, म्हणजे 10 ते 6 तर आचारसंहितेचा टायमिंगच आहे, त्याच्यानंतर वाद्य वाजणार नाही. परंतु जसं तुम्ही म्हटले की बाबा 12 वाजेपर्यंत परवानगी आहे की नाही, तर आम्ही अधिकृत ऑफिशियल विचारून आज मिटिंग झाली, त्याच्यात तर काय म्हणजे असं 12 वाजताचा विषय निघाला नाही, तरी पण आम्ही विचारून ते तुम्हाला कळवू. आणि याच्यामध्ये डीजेची परवानगी द्या वगैरे असं काही आमच्या ऐकण्यात वगैरे काही सांगण्यात आलेलं नाही आहे. जे पण काही वाद्य असेल पारंपरिक वाद्य, त्याच्यामध्ये तुम्हाला जे 70 डेसिबलची मर्यादा असेल त्याप्रमाणे वाजवायचे सकाळी 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत.
आणि यांनी जसं विचारलं पुस्तक वाटप वगैरे, कुठल्याही जो काय कुठला कार्यक्रम घेणार त्याच्यामध्ये तुमचं ते समजा बॅनर बनवणार किंवा काय, कुठल्याही राजकीय पक्षाचा त्यामध्ये कुठल्या पदाधिकाऱ्याचा राजकीय पक्षाचा उल्लेख नाही पाहिजे.
नाही, संस्था असते, आमची संस्था आहे, त्या संस्थेच्या माध्यमातून.
किंवा कार्यक्रम चालू आहे, राजकीय कुणाकडून तरी कुणाला तरी पुस्तकं वाटली जात आहेत किंवा काय वाटलं जातात, कारण आचारसंहितेची पथकं फिरत आहेत, SSC FST वगैरे आचारसंहिता त्यांचं ते सिव्हिलवर वगैरे चालू आहे, ते त्याच्यावर हे करू शकतात. त्याच्यामुळे तुम्ही आता त्याला ते पॉलिटिकल कार्यक्रम करणार आहे का सामाजिक कार्यक्रम करणार आहे, मिरवणूक मार्गातले जे अडथळे आहेत ते दूर करण्यासंदर्भात नगरपालिकेशी व्यवहार पण झालेला आहे, पत्रव्यवहार झालेला आहे, त्यांना सांगण्यात पण आलेलं आहे.
नाही, महापुरुषांचे पुस्तकं वाटतात, महापुरुषांचे. मान्य काय विषय नाही. पुढे जा. वा वा.
परत MSEB ला पण पत्रव्यवहार करून बाबा ही लाईटची जी नेहमीची ही प्रॉब्लेम येते कधी कधी मध्ये आधीमध्ये लाईट जाते, ती गेली नाही पाहिजे म्हणून मी स्वतः त्यांना म्हणजे केबिनमध्ये बोलवून त्यांना बजावून सांगितलेलं आहे. मग ते आंबेडकर जयंती राहू दे किंवा कुठलाही उत्सव राहू दे, कुठल्याही याची मिरवणूक राहू दे, लोक खूप उत्साहाने साजरा करतात, त्यामुळे लाईट अजिबात जाता कामा नये. पत्रावर लेखी पण सांगितलेलं आहे, तोंडी पण सांगितलेलं आहे. पण त्यांना निमंत्रण द्या, मी माझ्या वतीने पण त्यांना विनंती करेल आणि नक्की कुठल्या तरी एका ठिकाणी येऊन साहेब भेटून जातील.
सर, आम्ही देतो ना.
साहेब प्रत्येक कार्यक्रम अटेंड करतात जे जातात ते. कदाचित साहेब उद्या पण येणार आहेत, आज पण लोक जाऊन इन्व्हाइट करून आले साहेबांना. आपल्या उद्या जी यात्रा आहे त्यासाठी पण साहेब येणार आहेत, त्याच्यामुळे आंबेडकर जयंतीला सुद्धा येतील. पण आपण पण सुद्धा थोडं पुढाकार घेऊन त्यांना आमंत्रण द्यायला पाहिजे. आणि मी पण सांगतो जे येतील साहेब, आपण आणू. त्यामध्ये तुम्हाला जो मेसेज केला दुपारनंतर त्याला पण मान देऊन तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने सर्व इथे हजर झालेले आहेत. त्यामुळे सर्व प्रतिष्ठित नागरिक, आजी माजी नगरसेवक, शांतता समिती सदस्य, सर्व मंडळाचे पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते माझ्या विनंतीला मान देऊन शॉर्ट नोटीसमध्ये आले. मला ॲक्च्युली वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून मार्गदर्शन करायचं होतं, परंतु वरिष्ठ अधिकाऱ्यांना दुसरं काही काम लागल्यामुळे त्यांना थांबता आला नाही, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि CP साहेबांना आपण नक्कीच आंबेडकर जयंतीच्या कार्यक्रमाला बोलवण्याचा प्रयत्न करू आणि त्यांना घेऊनच येऊ.
गेला उपस्थित राहिलेले माजी नगरसेवक लोंढे साहेब, अरुण काळे साहेब, मायाताई काळे, योगेश गांगुर्डे, भीमानंद आप्पा काळे, मायाताई बजरंग शिंदे आणि आता ज्याचं मी नाव घेतलं नसेल किंवा असे सर्व आपल्या जयंती मंडळाचे अध्यक्ष, पदाधिकारी, फारुखभाई शेख, फारुखभाई पठाण आपले नेहमी शांता समितीच्या कोणताही सण समारंभ असेल किंवा कोणती मीटिंग असेल ते ते जातीने हजर राहतात आणि चांगलं बोलतात. त्याचप्रमाणे आपले सर्व मीडियातले आपले सर्व सहकारी पत्रकार हे आपण आज आयोजित केलेल्या शांतता समितीच्या मीटिंगला हजर राहिले, त्यांचे मी सातपूर पोलीस स्टेशनच्या वतीने आभार मानतो.
मीडियावाले
आणि आपल्या सहकार्याने आगामी सण उत्सव असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असेल, हे प्रोग्राम आपण एकमेकांच्या सहकार्याने उत्कृष्ट प्रकारे सेलिब्रेट करू, साजरा करू.
ही आपणाला आम्ही गाईड देतो. आणि आपल्याला काही अडीअडचण असेल, ते परवानगी संदर्भात असेल किंवा लायटिंग संदर्भात असेल किंवा वेळेसंदर्भात असेल, आता वेळेचे जरी ते काही असलं तरी आपण आपल्या वतीने जेवढं शक्य होईल तेवढं आपण पोलीस स्टेशनच्या वतीने आपलं एकमेकांना सहकार्य असतो. पण तरी मिरवणुकीच्या मध्ये जर एकदम आता मला पण दुसरं तिसरं वर्ष इथं आपल्या इथं सर्व जाती धर्माचे लोक सगळे गुन्हे गोविंदाने एकत्र मिळून कोणताही सण उत्सव असेल तो सेलिब्रेट करतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचा सण उत्सव असेल, मिरवणुका असेल किंवा त्यानंतरचे प्रोग्राम असेल, ते अगदी नेहमीप्रमाणे शांततेने सेलिब्रेट होतील एवढे मी अपेक्षा करतो. आणि आपण येथे हजर राहिलात त्याबद्दल पुन्हा आपले आभार मानतो आणि साहेबांच्या
मिरवणुकीला सुरुवात होते. राजवाडा म्हणून नव्हे, सातपूर गाव म्हणून आम्ही त्यांना एक नंबरचं प्राधान्य देतो की बा तुमची मिरवणूक घ्या. परंतु ते आता काय होतं, ती मिरवणूक जर त्यांनी वेळेत काढली, वेळेत आले तर बाकीचे सुद्धा, तर ते जर पहिले आहेत तर त्याच्यानंतर दुसरे असतात, ते कोणी घ्या, दुसरा तिसरा कोण व्हायचं होऊ द्या, ते लवकर गेले तर बाकीचे एकामागे एक जातील. हा एक मुद्दा आहे. दुसरा मुद्दा साहेब लाईटचा राहतो. विद्युतला आम्ही किती प्रयत्न केलेले आहेत. इथून लोंढे मार्गापासून तर कमानीपर्यंत हा सर्व कॉन्क्रिटीकरणाचा रस्ता आहे. रस्ता चांगला आहे, दुरुस्त्या असतील त्या 15 दिवस अगोदर केल्या जातात. राहतो लाईटीचा मुद्दा साहेब, अनेक वेळा टेक्निकल बाब आहे. माझी साधी विनंती आहे की प्रत्येक मंडळात आम्ही कार्यक्रम करतो, परंतु तरी लाईट जाते. आता आम्ही म्हणतो मुद्दाम करतात का काय असं नाही, पण जनरेटरची व्यवस्था आम्ही काही ठिकाणी करतो, परंतु त्या दक्षता महानगरपालिकेच्या वतीनं जरी 2 वर्ष महानगरपालिकेचे नगरसेवक नसतील तरी मात्र अधिकारी त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं त्या त्या पद्धतीनं कामकाज करतायत. आम्ही त्या पद्धतीने कामकाज करू. राहिला मुद्दा कार्यक्रमाचा, 14 तारखेला 12 वाजेपर्यंत परवानगी मिळेल अशी अपेक्षा धरून, कारण ते शासनाने घोषित केलेल्या तारखा आहेत, त्या तारखामध्ये 12 वाजेपर्यंत परवानगी आहे. नवरात्राचे काही दिवस असतील, गणपतीचे काही दिवस असतील, आंबेडकर जयंती असेल, ह्या तारखा 12 वाजेपर्यंत तरी आपण खात्री करून आम्हाला सांगा. आपण जे म्हणाल तेच आम्ही मान्य करू. परंतु माझ्या माहितीप्रमाणे 12 वाजेपर्यंत कार्यक्रम आहे. 12 तारखेला मी सर्वांना आग्रहाची विनंती करणार आहे की या आम्ही तुमच्या स्वागतासाठी लोंढे प्रवेशद्वारापासून पूर्ण स्वारबाबा आपल्या स्वागतासाठी सज्ज आहे. सुदैवाने यावर्षी पूर्ण आणि पोलला सुद्धा लाईटिंग आहे, त्यामुळे बहुतांशी ठिकाणी थोडी टेक्निकल अडचण होती, ती पण अडचण दूर नाही. इथं मोहरमचा कार्यक्रम होईल, ईदीचा कार्यक्रम होईल, गुरुशिष्य जयंतीचा कार्यक्रम आहे किंवा आंबेडकर जयंती आणि गुढीपाडवा, हे सर्व सण साहेब सर्व आम्हाला अभिमान आहे की मुस्लिम समाजाचा रमजान पवित्र आला आहे त्याचा आम्ही अभिनंदन करतोय, गुरुशिष्याची जयंती त्याचा आम्ही अभिनंदन करणार आहे, गुढीपाडवा आहे त्याचा अभिनंदन करणार आहे. त्यामुळे इथं काही जाती तणाव निर्माण होण्यासारखं वातावरण अजिबात नाही. टेक्निकल मुद्दा असतो तो कार्यक्रमाचा.
माझ्याकडे 14 तारखेला आम्ही आनंद शिंदेचा कार्यक्रम आयोजित केला. ठरवतोय आम्ही मिरवणुकीची अर्धी मिरवणूक जाणार आहे, अर्ध कार्यक्रम करणार आम्ही ठरवतो, पण 14 तारखेला आम्ही आनंद शिंदेशाही बाणा कार्यक्रम आयोजित केला. ज्या ज्या परवानगी आम्हाला आपण देताय आम्ही सर्व परवानगी मागतो, आम्ही तारखा घोषित करणार नाही. पण 14 तारखेची परमिशन आम्हाला आहे असं मला खात्री, ज्या परमिशन आम्हाला मिळेल तसं बोलीवचन करून मजा नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, आम्ही किती कोणाला टाळलं, कोणालाही टाळलं तरी ते कटआउट लावणार आहेत. पण माझी माहिती अशी आहे की ज्यांना परवानगी आहे त्याच्यावर परवानगी नंबर बघा. हिला काही कोणाचं बंधन नाही की स्वारबाबानगर, सातपूर शहर, महानगरपालिका, काही लोक असे आहेत की त्यांना जाहिराती द्यायची असतात, त्यांची इच्छा असते की माझ्या वॉर्डात आम्ही 4 लोक जमलो, स्वतःचं कटआउट लावत असेल, कोणाचा स्टेज लावायचा काही कोणाची बांधिलकी नाही आहे, मक्तेदारी नाही का माझ्या तिथं असं नाही पाहिजे. परवानगी घ्या आणि खुशाल कायदेशीर बाबीने ज्याला कटआउट लावायचे जाहीरपणे सांगतो, ज्याला स्टेज लावायचे, पण स्वतःचा मालक आहात का तुम्ही बुद्धविहाराचे हे पहिले पहा, स्वतःची जागा आहे का तुमची पुतळ्याची हे पहिले पहा, स्वतःचं ग्राउंड आहे का हे पहिले पहा, आणि जर नसेल तर परवानगी घ्या.
आणि महानगरपालिका.
कोणाच्या?
नगरसेवक बसलेले, आमचे योगेश भाऊ बसलेले, विवानंद काळे आहेत, बजरंग शिंदेजी आहेत, परत अरुण भाऊ आहेत आणि बाकीचे सगळे माझे बंधुवर्ग आहे. आणि तुम्ही मच्छरे साहेब, तुम्ही आज दक्षता घेऊन आणि ही शांतता समितीची बैठक बोलवली त्याबद्दल मी तुमचं खूप धन्यवाद करते. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, दरवर्षीप्रमाणे मिरवणुका निघतात आणि रस्त्यामध्ये भाऊंनी सांगितल्याप्रमाणे जे रस्त्यात जे गाड्या उभ्या असतात त्याच्यामुळं मिरवणुकीला अडथळा निर्माण होतो आणि त्या बऱ्याच वेळेस काय होतं माहिती का, महिलांना सुद्धा याचा प्रॉब्लेम होतो. आणि दुसरी गोष्ट अशी की मिरवणूक निघत असताना तिथे लाईटीची व्यवस्था नसते. बऱ्याच ठिकाणी म्हणजे घातपात होण्याची पण शक्यता असते किंवा कुठे कोणाला काही लागण्याची शक्यता असते. कारण की सगळ्यांच्या आनंदात प्रत्येकजण प्रत्येकाच्या आनंदात असतो, त्याच्यामुळे कोणी कोणाकडे लक्ष देत नाही. त्याच्यामुळे माझी एकच विनंती राहील महिलांकडनं की महिलांच्या सुरक्षेची तुम्ही थोडीशी काळजी घ्या.
तिच्या जयंती निमित्ताने सातपूर पोलीस स्टेशनमध्ये ज्या शांतता समितीच्या बैठकीचे अध्यक्ष वरिष्ठ PI Machhare साहेब, त्याचप्रमाणे पठाण साहेब आणि त्यांचे दोन्ही सहकारी PSI दोन्ही साहेब, या मीटिंगला आवर्जून उपस्थित असलेले आमचे माजी नगरसेवक प्रकाशजी लोंढे, त्याचप्रमाणे योगेशजी गांगुर्डे, मायाताई, बजरंगजी शिंदे, अरुणजी काळे, त्याचप्रमाणे रवी भाऊ काळे, रवी नाना काळे, जगतापजी जाधव, बाकी सर्व थरातील आलेले अध्यक्ष आणि भीमसैनिकांनो, साहेब गेली शिवजयंतीच्या देखील मीटिंग आपण घेतली, अतिशय चांगल्या पद्धतीने ती मीटिंग झाली. त्यानंतर दुधात साखर म्हणजे पडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आणि गुढीपाडवा हा 2 ते 3 दिवसाच्याच अंतरावरती आल्यामुळं तोही योग अतिशय हिंदू धर्माचा नववर्षाचं सुरुवात आणि बाबासाहेबांची जयंती महिनाभर चाललेली असते. हा दोन्ही योग आल्यामुळे आजच्या बैठकीला मोठ्या उत्साहाने तरुण बी उपस्थित झालेले आहेत. तर आपली जी मिरवणूक आपण जी सातपूरमध्ये एकच मार्ग आहे मिरवणुकीचा, आपण जो निघतो, आता आमची मिरवणूक आम्ही राजवाड्यातून निघाली पुतळ्याच्या तिथून तर स्वारबाबानगर पुतळ्यापर्यंत येतो आणि तिथून परत ती तशी मिरवणूक, मग त्यामागं लोंढे साहेबांचा रथ राहतो, आमचा योगेशचा बी एक राहतो, कॉलनीचा काही रथ नाही आहे. बाकी इथं कामगार नगरचा रथ येतो, त्यांच्या त्यांच्या ठिकाणी जातो, म्हणजे संतोषी माताचा बी नाही. ही ज्या परवानगी आहेत.
मग हे पाच.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 133वी जयंती आपण सातपूर शहरामध्ये साजरा करत असताना भीमोत्सव समितीच्या वतीनं की ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अधिकृत मान्यता आहे, अशा पुतळ्याच्या ठिकाणी यावर्षी आपण भव्य दिव्य ज्या पद्धतीनं नाशिक रोड आणि शालिमारच्या धर्तीवर यावर्षी आपण अनोखा असा ऐतिहासिक देखावा आपण करत आहोत की ज्या करून आपल्या येणाऱ्या तरुण पिढीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आणि त्यांचा आदर्श आपल्या समाजासमोर ठेवावा हा हेतू घेऊन आपण हा देखावा या ठिकाणी साजरा करत आहोत. साहेब, ही इलेक्शनचं वर्ष आहे आणि लोकसभेच्या निवडणुका होणार आहेत, अनेक अडचणी आणि कायद्यामध्ये बदल होणार आहेत. तर आमचं या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की ज्या ज्या निवडणुकासंदर्भात आदेश येतील किंवा जे आपल्याकडनं ज्या सूचना असतील त्याचं जर खऱ्या अर्थानं आपण जे आलेले शांतता समितीचे सदस्य आहेत त्यांना जर सांगितलं तर आता वेळ कमी आहे, कारण 6 दिवस आता पुढे आमच्या समोर आहे आणि जर आपण जर त्या आदेश असतील किंवा ज्या सूचना असतील त्या जर आपण पदाधिकाऱ्यांना सांगितलं त्याच्यावर त्यांना उपाययोजना
च्या जयंतीनिमित्त आपल्या सातपूर पोलीस स्टेशनच्या वतीने शांतता समितीचे मिटिंगचे आयोजन केले. त्याच्या अध्यक्ष आपले माचरे साहेब, पठाण साहेब व सर्व सहकारी व उपस्थित असलेले सर्व इथं मान्यवर सर्व जयंती अध्यक्ष भीमसैनिक सर, जसं आता आपण सांगितलं का सातपूर शहरामध्ये येऊन जसं आमचा रथ निघतो, आमचा महादेवनगरपासून तर सकाळ सर्कलपासून इथं मध्ये स्वारबाबानगरपर्यंत उठतो. त्यानंतर राजवाड्याच्या रथानंतर ज्याचा पुढे येईल त्याचा असं नंबरवार तर कोणाचा नाही, पण ते रथ एकमेकामागं
चित्ररथ असतात ना.
हो, एकदम व्यवस्थितपणे शिस्तीत आणि एकदम प्रांजळपणाने निघत राहतात. पण ज्या अडी अडचणी, जसं आपण सांगितलं, कोणाचं काम बांधकाम चालू असेल त्याचं मटेरियल, आता आपला स्लम भागातून मिरवणूक जात राहते, तर मिरवणुकीमध्ये काही तारेच्या लागा खांब असतील किंवा वायरी खाली लटकलेल्या असतील, त्या कुठल्या चित्ररथाला अडकू नये किंवा काही मुलं झेंडे फिरवत राहत्या त्याला अडकू नये, अशी समस्या आहे.
हाँ
आणि छोट्या एरिया असल्यामुळं काही रस्त्यांमध्ये गाड्या लावून अशा अतिक्रमण करू नये बा मिरवणुकीच्या मार्गामध्ये, एवढी दक्षता घेतली पाहिजे.
जी सर. हाँ, अच्छे
आणि ह्या सातपूर शहरामध्ये अतिशयपणे सुंदरपणे सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन प्रत्येक सणावारामध्ये मिक्स होत राहतात.
जी सर. मैं अभी मीटिंग चालू था पुलिस स्टेशन में, उसमें क्या मीटिंग चालू थी।
तर अशी कुठल्या अडचणी तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीला कुठल्या येत नाही. तर कोणी मुद्दामून काही छेडछाड करणार, बळजबरी झगडे करणार, काही छोटे मोठे मंडळातले कार्यकर्ते राहतात.
हाँ हाँ हाँ, thank you sir, धन्यवाद.
आता आचारसंहिता चालू आहे, पण ज्या लोकांना ज्या मंडळाचे काही उत्साही कार्यकर्ते राहतात त्यांना हे परमिशन वगैरे घेणं हे माहिती नसतं. आता जे जे मेन प्रमुख मंडळ आहे, मोठे मंडळ आहे, ते कायद्याप्रमाणे सगळे परमिशन घेतात. पण चुकून जर एखाद्या कोणी छोट्या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी जर एखादा बॅनर बिनर लावला तर त्याला तुम्ही पदरात घ्यावा अशी आमची इच्छा आहे. आणि जसं आपण सांगितलं 10 वाजेचा टाईम, तर आपला विषय असा आहे की आपला मिरवणूक मार्ग खूप मोठा आहे, 10 वाजेपर्यंत ते ॲडजस्ट होणार नाही. आपण आज साहेबांना शब्द द्यायचा आणि उद्या 10च्या 11 जर झाले तर ते परत मिसगाईड नको आहे. का तर महादेवाडीतून इथं यायला कमसे कम अर्धा तास लागतो. का तर सर्व मॅनपॉवर अतिउत्साह राहतो, हळूहळू तिथून लोक पायी येतात, इथून काही सुरुवात होत नाही.
अतिउत्साह राहतो.
त्यामुळं टायमाचं सर तुम्ही आम्हाला टाईम सांगा. दरवर्षी तर 12 वाजेपर्यंत टाईम राहतोच, पण आता आचारसंहिताच्या निमित्ताने जर टायमाचं काही बंधन असेल ते पण आम्ही आमच्या जनतेला सांगून त्याचं उल्लंघन होणार नाही याची पूर्ण जबाबदारी घेऊ.
या शांतता समितीच्या बैठकीचे अध्यक्ष आदरणीय म्हात्रे सर, उपस्थित सर्व कर्मचारी, माजी नगरसेवक शिवानंद आपण काळे, मायाताई भाऊ गांगुडे, उपस्थित सर्व मंडळाचे पदाधिकारी. प्रबुद्धनगर एक मोठी स्लम आहे सातपूरमध्ये आणि त्या ठिकाणी सगळेच कार्यक्रम होतात. तर मागच्या वर्षी आम्ही मिरवणूक काढली होती आणि काही सांस्कृतिक पण कार्यक्रम होतात, पण ह्या वर्षी संपूर्ण प्रबुद्धनगरमध्ये एकत्रित जयंती साजरी होणार आहे.
संपले.
आणि एकत्रित जयंती साजरी होत असताना जे तरुण मुलं आहेत 10वी 12वीच्या पुढचे ते ग्रॅज्युएटपर्यंत, त्यांच्यासाठी आपण व्याख्यानाचा कार्यक्रम ठेवतो. आणि व्याख्यानाचा कार्यक्रम ठेवणं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आणि मग काहीतरी विचाराची बैठक झाली पाहिजे, विचाराचं देणं घेणं झालं पाहिजे, तो एक उद्देश आम्ही प्रबुद्धनगरवासियांच्या वतीने करत असतोय. आणि मग ग्रॅज्युएट जवळजवळ 400-500 मुलांना एक 2 तासाचं व्याख्यान बुद्धविहारामध्ये आम्ही देत असतोय. त्यासाठी प्रमुख वक्ते बोलवले जातात, IAS, IPS,
इथं म्हणजे 10 ते 12 वर्षापासून आम्ही करतो छोटी, फक्त एक रोडने आम्ही थोडीशी छोटी मिरवणूक करतोय, दरवर्षी करतो आणि शांततेने आणि व्यवस्थित करतो.
तिथं कंपाऊंड असतं, त्या कंपाऊंडच्या आतमध्ये महिला आनंदोत्सव साजरा करतात आणि आंबेडकर मार्केट येथे जयंती उत्सव साजरा होतो, त्यांची मिरवणूक तिथून निघते. तर आपण दरवर्षी आपल्या बुद्ध विहारातच कार्यक्रम करत असतो, पण आता यावर्षी थोडंसं चेंजेस करायचं, ते लोक म्हणतात का आम्ही विहारात साजरे करू, तिकडं पण साजरे करू, असा प्रॉब्लेम येतोय. तर तुमच्या मार्फत आमची एवढी विनंती का तेवढा एक प्रॉब्लेम सॉल्व्ह करून द्या.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.